मिरज तालुक्यातील मालगाव ग्रामविकास अधिकारी सुरेश जगताप यांच्यावर निलंबनाची कारवाई करा, अन्यथा सर्वपक्ष संघटना आणि पुरोगामी संघटना तसेच समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीने मिरज पंचायत समिती कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढण्याचा इशारा डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी दिला. मालगाव ग्रामपंचायतमध्ये गैरकारभार करणाऱ्या सुरेश जगताप यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे अशी मागणी सांगली शिष्टमंडळाने केली आहे. त्यामुळे प्रशासनाने तातडीनं कारवाई करावी, अन्यथा गुरुवारी पंचायत समिती कार्यालयावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून मिरज पंचायत समिती कार्यालयापर्यंत आक्रोश मोर्चा निघणार आहे. यावेळी आंबेडकर समाजाचे नेते डॉक्टर महेशकुमार कांबळे, सचिनदादा कांबळे, विज्ञान माने, मिरज तालुका काँग्रेसचे अध्यक्ष अण्णासाहेब कोरे, सुभाष तात्या खोत, अभिजित शेडबाळे इत्यादी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मिरज तालुका प्रतिनिधी आदिल मकानदार.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीला मालगाव येथील ग्रामविकास अधिकारी सुरेश जगताप हे गैरहजर राहिले म्हणून गेले चार ते पाच महिने आमच्या त्या मालगावचे डेप्युटी सरपंच तुषारभाऊ खांडेकर, त्यांचे सर्व सहकारी सदस्य तसेच मालगावातील सुज्ञ जनता हा लढा देत आहे की सुरेश जगताप हा बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीला गैरहजर राहतो जाणून बुजून, म्हणून त्याला तात्काळ निलंबित करण्यात यावं. आणि यासाठी धरणे आंदोलन झालं, दहा दिवसाचं धरणे आंदोलन झालं. त्यामध्ये शशिकांत शिंदे नावाच्या उपमुख्य कार्यकारी अधिकाऱ्यानं समाजाची फसवणूक केली. आम्हाला दहा महिन्याचा वेळ द्या म्हणले, त्यानंतर त्यांनी कुठलीही कारवाई केली नाही. पण त्यानंतर पुन्हा एकदा तुषारभाऊ खांडेकर हे स्वतःचा जीव धोक्यात घालून आमरण उपोषणाला बसलेले आहेत. पंचायत समितीच्या कार्यालयासमोर आज सातवा दिवस आहे. तुषारभाऊ खांडेकर यांची प्रकृती खालावत आहे, म्हणून आज सामाजिक कार्यकर्ते सगळ्यांच्या वतीनं आज आम्ही सगळे उपस्थित राहून या मुख्य कार्यकारी अधिकारी यांना आज निवेदन दिले की उद्या एक दिवस तुमच्याकडे आहे, उद्याच्या उद्या जर सुरेश जगताप याला निलंबित केलं नाही तर बावीस तारखेला हा समस्त आंबेडकरी समाज, सर्वपक्षीय जनता, सर्वपक्षीय नेते सगळ्यांना घेऊन मिरजेतील बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा ते पंचायत समिती कार्यालयापर्यंत बावीस तारखेला जन आक्रोश का मोर्चा मोठ्या भव्य स्वरूपात काढला जाणार आहे. आणि त्यानंतर उद्भवणाऱ्या परिस्थितीला पूर्णतः हे जिल्हा परिषद प्रशासन जबाबदार राहील अशा मी इशारा देतो. जय भीम, जय भारत, जय जिजाऊ, जय शिवराय.